आणि छान वाटतं माउंटन्सवर आल्यावर, सगळं दिसत आहे मला. ते चढताना एका ठिकाणी असं झालं होतं की नाही जमत. Hello and good morning. So आज आहे मंडे आणि बकरी ईदची सुट्टी आहे सगळ्या एम्प्लॉईजला. तर आज आम्ही जातोय ट्रेकिंग करायला छोटंसं. सो पी सी एम सीच्या जवळच एक ट्रेकिंग पॉ एक ट्रेकिंग पॉईंट आहे जो आज आम्ही कवर करणार आहे. कुठला आहे, काय आहे ते रस्त्याने जाता जाता कळेलच तुम्हाला. So let's go. आणि आता आम्ही आहोत देहू रोड बायपास येथे. आपल्यासोबत आणखी एक मेंबर आहे, त्याचं नाव आहे यश. हा सध्या रिसेंटली हरिश्चंद्रगड येथे जाऊन आलेला आहे आणि त्यामुळे हा या ट्रिपला सुद्धा एकदम लगेच रेडी झाला. तर अगदी वीस मिनिटाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आहोत आमच्या डेस्टिनेशनला. आणि मंडे असल्याने खूप कमी गर्दी आहे सध्या, जसं आम्हाला हवं होतं. पण थोडासा पाऊस हवा होता जो नाही आहे. अशा पायऱ्या असलेला हा ट्रेक आहे जिथे आपण चाललोय. तर इथे थोड्याशा अंतरावर वरती आल्यानंतर मला हे जे काही आहे ते दिसलं, जे पाहून मला असं वाटलं की ते फाईव्ह के स्टेप्स असं आहे, पण ते ते नसून एस के असं कोणीतरी घाणेरडेपणा केलेला आहे आणि तो सर्वत्र आहे. म्हणजे मी तुम्हाला दाखवते. हा सेकंड पॉईंट आहे, this is third point, this is fourth point. आणि एवढंच नाही तरी अशा प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे सुद्धा आहेत. नका करू यार, हे काय मिळतं हे सगळं करून. आणि हे बोलत बोलत आपण आलेलो आहोत एका सुंदर व्ह्यू शेजारी. I mean just look at this. हा फर्स्ट स्टॉप आहे. धापा टाकत आल्यानंतर पहिल्यांदा हा व्ह्यू मिळतो जो प्रचंड सुंदर आहे. म्हणजे थोडंसं धुकं दिसतंय, थोडंसं ग्रीनरी दिसतीये and then all the hustle bustle, ज्याच्यापासून दूर जाण्यासाठी आपण इकडे आलेलो आहोत.
सोबत आलेले दोन मेंबर्स हे थोडेसे पुढे जाऊन पोहोचलेले आहे, त्यामुळे आपण आता पटापट पटापट पायऱ्या चढतोय. अशा साधारण पायऱ्या आहेत ज्याला अशी खूप उंची पण नाही आहे आणि खूप डेप्थ पण नाही आहे. सो आत्तापर्यंत तरी मला त्या चढायला थोड्या सोप्या जातात with this greenery and this view obviously. आणि मला ते दिसू लागलेले आहेत. आत्ता आम्ही पोहोचलो आहोत या मंदिराच्या या ट्रेकच्या फर्स्ट टप्प्याला आणि तिथेच हवा टाईट झालेली आहे. म्हणजे मी खूप I think एक वर्षापूर्वी आली होती इथे आणि त्याच्या अगोदर, तर तेव्हा इथे येणं हे सहज होतं, म्हणजे या पॉईंटपर्यंत येणं हे खूप सहज होतं. आता इथे येईपर्यंतच हवा टाईट झाली आहे, खूप घाम आलेला आहे, बट the view ह्याच्यासाठी काही पण. आणि ह्याच्या समोर तुम्हाला दिसत असेल हे आर्मीचा एरिया आहे, जिथे पूर्ण घनदाट जंगल दिसतंय आणि इथे जवळच गहुंजेचं स्टेडियम सुद्धा आहे, त्याचा आवाज येतो इथे, मॅचेस चालू आहेत त्याच्या. आणि आता आमच्यातला सगळ्यात मोस्ट एन्थुझियास्टिक पर्सन म्हणजे यश, ही मोस्ट प्रोबॅबली थिंकिंग की कोणासोबत आलो मी, काय हे लोक थकतायत एवढे. तर आम्ही आता त्याची एनर्जी थोडी उधार घेऊन पुढे वाटचाल करतोय. Let's go. हा, खूप उन्हाच्या गरमीने खूपच त्रास व्हायला लागला, त्यामुळे जे जॅकेट घातलं होतं त्याने आणखी गरम व्हायला लागलं. आणि you can see किती घाम आलेला आहे. तर ते जॅकेट पटकन काढलं आणि बॅग घेऊन मी पुढे जाते. जरा तीव्र चढण असल्याने थोडा त्रास होतोय, म्हणजे मी प्रतापगड वगैरे चढली आहे आणि मला इतका त्रास नाही झालाय कुठे, पण इथे होतोय कारण खूप म्हणजे असं चढायला जरा जास्तच तीव्र आहे. त्याने व्ह्यूज आहेत छान, Look at the greenery. आणि असा चिमण्यांचा चिव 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 आवाज येत आहे. असा रस्ता आहे. जय भवानी.
तर आम्ही एकदम टॉपला पोहोचलो आहोत आता. मंदिरात जाऊन दर्शन घेऊन मग आता एक असा पॉइंट आहे जिथे बसायला थोडीशी जागा आहे आणि असा व्ह्यू आहे. अशा ठिकाणी थांबलोय. वरती आल्यावरच आम्हाला कळालं की आज सोमवार आहे आणि आम्ही शंकराच्या मंदिरात आलो होतो. एक कॉइन्सिडन्स असा छान असा झालेला आहे. आणि आमच्या ह्यांचे फेवरेट देव आहेत शंकरजी. So he might be happy. आपण पाहूयात की काय मत आहे त्यांचं याच्यावर. हॅलो सरजी, हॅलो,
नमस्कार.
नमस्कार. हे जे सगळं लाल लाल दिसतंय हे याला काहीतरी चावलेलं आहे काल. खेड शिवापूर येथे आम्ही झाडांची लागवड केलेली आहे, फळझाडांची, फुलझाडांची. तिथे त्यांना हे प्रकार झालेले आहेत आणि दोन्ही साईडला झालेले आहेत. अरे बापरे,
हं.
वा, look at this bumps, look at this cutilicious.
चल.
चला, असं करून हे लाजलेले आहेत. अ, जिथे शंकराचं मंदिर आहे गुहेमध्ये, त्याच्या थोडंसं पुढे गेलो होतो आम्ही, पण ते शूट नाही केलं आहे कारण त्या ठिकाणी अ, थोडं क्लिफ आणि खूपच कडेच्या साईडला होतं, त्यामुळे मोबाईल आतमध्ये, बिईंग अ रिस्पॉन्सिबल ट्रेकर. तर इथूनच थोडंसं पुढे आल्यावर विठ्ठल रुक्मिणी यांचं सुद्धा छोटंसं मंदिर या गुफामध्ये आहे, ते सुद्धा पाहिलं आहे आम्ही. थोडंसं एकदम काही पावलांवर थोडंसं पुढे आल्यावर आहे ते. आणि आता आम्ही परतीचा मार्ग घेतलाय आणि लुक एट दिस, त्या उंचावरनं हा असा व्ह्यू दिसतोय. Let's go back. And this is me vlogging during this little trek. मला माहीत नाही मी का मध्येच इंग्लिश बोलायला लागते, पण हे असं आहे, असं आहे.
आता एकदम इंटरेस्टिंग आणि एकदम अशा मिडल ग्राउंड अशा पॉईंटला आहे मी आता उतरतानाच ऑब्व्हियसली. तर माझ्या या साईडला तो डोंगर आहे जिथे आम्ही चढलो होतो, पूर्ण इथपर्यंत गेलो होतो आम्ही. आणि तिथे त्याच्या तिथे एक पताका आहे. मी एक त्या साईडने रोटेट करून एक व्हिडिओ काढेल, त्याच्यात तुम्हाला दिसेल. There is a parking. आणि या साईडला माझी गाडी दिसते, म्हणजे इकडे जिथे या साईडला जिथे डेस्टिनेशन होतं ते आणि या साईडला जिथे आमची गाडी आहे ते, हे सगळं दिसत आहे मला. मज्जा आली आहे, मज्जा आली. म्हणजे चढताना एका ठिकाणी असं झालं होतं की नाही जमत आहे वगैरे असं वाटलं, पण वरती जाऊन आल्यावर मज्जा वाटली. आता अर्थात मी याच्या अगोदर दोनदा जेव्हा गेली होती तेव्हा बऱ्यापैकी पाऊस वगैरे होता, जरा थंड वातावरण असल्याने तो एक्सपिरियन्स जरा सुदिंग असा होता. हा थोडासा ऊन वगैरे त्यामुळे जरा हालत खराब झालेली आहे. पण अर्थात म्हणजे घरी बसून त्याच चार भिंतींमध्ये बसून, त्याच सोफ्यावर बसून, त्याच बेडवर बसून कंटाळण्यापेक्षा this is more better you know to freshen up your mind. आणि छान वाटतं माउंटन्सवर आल्यावर. मी अर्थात माउंटन पर्सन आहे, मला बीच वगैरे अर् आत्ता एवढ्यात जरा जरा आवडायला लागलेले आहेत, पण मला जास्त आवडणारं असं माउंटन आहे. सो तुम्ही जर माउंटन पर्सन आहात तर या Ghoradeshwar हे मंदिर आहे, तर इथे नक्की भेट द्या. अतिशय सुंदर असा असे व्ह्यूज आहेत, प्रत्येक टप्प्या टप्प्यावर आहेत आणि अगदी तुम्ही चालता चालता थांबून थांबून सुद्धा वरतीपर्यंतचा ट्रेक करू शकता. वरती गेल्यावर सुद्धा दोन तीन पॉईंट आहेत, म्हणजे तुम्हाला खूप तुम्ही एन्थुझियास्टिक आणि रेग्युलर ट्रेकर असाल तर वरती एकदम टोकावर जिथे एक पताका लावलेला आहे तिथपर्यंत जाऊ शकतात. आणि जर तुम्ही नॉर्मल ट्रेकर आहात तर मंदिरापासून थोडंसं मंदिराला दर्शन घेऊन परत वापस आलात तरी चालेल. व्ह्यू तुम्हाला छान दिसणार, फ्रेश वाटणार. सो येस, थोडासा लाईफमध्ये थोडासा तुम्हाला बदल हवा असेल तर जवळ, आणि हे I think P C M सीपासून आम्हाला वीस मिनटं लागली, तर तुम्हालासुद्धा if you are in you know living around Pune तर तुम्हाला बऱ्यापैकी सोपं जाणार आहे, जवळ जाणार आहे. खूपच लांब जायचं नसेल पण One day trip करायची असेल तर this is the best option. अशा प्रकारे हा ट्रेक पूर्ण आमचा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला कळवा तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, कसं वाटतंय किंवा कुठल्या गोष्टी ह्याच्यात आणखी ॲड करायला हव्यात, अशी तुमची काही मतं असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.
आणि आमची गाडी बोट झालेली आहे.
आमची गाडी बोट झाली आहे आणि आता या पाण्यातच आम्ही इथे वॉटरफॉल पाहायला चाललोय.
फाल वॉटरफॉल नसते, वॉटरफॉल असते.
वॉटर वॉटरफॉल पाहायला चाललोय.
गाईज, तुम्हाला सांगतो.